राज्यात झालेल्या निवडणुकीत महायुतीचा ज्या प्रकारे विजय झाला, तसाच विजय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये होणार, आमदार महेंद्र थोरवे. खालापूर महाराष्ट्र राज्यात सर्वत्र पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे वातावरण पाहण्यास मिळत आहे. पार पडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत विविध ठिकाणी नगरपरिषद, महानगरपालिकेमध्ये महायुतीच्या उमेदवारांचा सर्वात जास्त विजयी झाला आहे. त्यामुळे खालापूर तालुक्यामध्ये पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवारांचा जास्तीत जास्त संख्येने विजय होईल, याबाबतच्या प्रतिक्रिया कर्जत खालापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांनी दिल्या आहे. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात ग्रामीण भागातील निवडणुका जाहीर झाल्या असून दिनांक पाच फेब्रुवारी रोजी मतदान तर सात फेब्रुवारी रोजी निकाल जाहीर होणार आहेत. कमी कालावधी असल्याने उमेदवारांनी चांगलीच कंबर कसली असल्याचे पाहण्यास मिळत आहे. तालुक्यात परिवर्तन विकास आघाडी आणि महायुती अशी लढत पाहण्यास मिळणार असून कोण बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिकृत उमेदवार शक्ती प्रदर्शन करून आपले उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. महायुतीच्या उमेदवारांनी अर्ज दाखल करताना भाजप, आरपीआय, शिवसेना महायुतीचे आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार महेंद्र थोरवे, अनेक नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महायुतीचा विजय निश्चित आहे, याबाबतच्या भावना आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केल्या.
खालापूर तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या पाच फेब्रुवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना Shiv Sena, Bharatiya Janata Party, R P I अशी महायुती म्हणून या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. आज चौक जिल्हा परिषद असेल, वासांबे असेल, त्यानंतर आतकरगाव असेल, त्यानंतर सावरोली असेल, असे चारही जिल्हा परिषद खालापूर तालुक्यातील आम्ही दोघेही भारतीय जनता पार्टी, शिवसेना, भारतीय जनता पार्टीचे उरण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माझे सहकारी मित्र महेशजी बालदी साहेब आणि मी स्वतः आम्ही एकत्रपणे येऊन आणि सन्माननीय पनवेलचे आमदार प्रशांतजी ठाकूर साहेब असे आम्ही साऱ्यांनी एकत्रपणे येऊन या जिल्हा परिषद पंचायत समितींच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. पण आहे की राज्यामध्ये Shiv Sena, Bharatiya Janata Party, R P I अशी पारंपरिक अलायन्स आहे आणि म्हणून आपण पाहताय की मुंबईपासून आता जे काही महाराष्ट्रातल्या झालेल्या निवडणुका आपण पाहिल्या <clears throat> महानगरपालिकेच्या, त्या साऱ्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला घवघवीत यश हे मिळालेलं आहे. त्यामुळे <clears throat> संपूर्ण राज्यातून जनता ही विकासाला मत देत आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेने हा ऐतिहासिक कौल दिलेला आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीची भूमिका ही दुटप्पी झालेली आहे हे आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी आता उबाठाला बरोबर घेतील काय, जे जे काय आता राहिलेले विरोधक असतील या साऱ्यांना बरोबर घेण्याचं काम त्या ठिकाणी ते करत आहेत. त्यांना त्यांचं लखलाभ मी या ठिकाणी दाव्यानिशी सांगतो, या चारही जिल्हा परिषद वार्डवर शिवसेना भारतीय जनता पार्टीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.